तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत रब्बी हंगामामध्ये आपण वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड करत असतो आणि शेतकरी बंधूंनो, आपण वेगवेगळ्या पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त पैसा कसा कमावता येईल याचा तिथं विचार करत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात एका पिकाकडे भरपूर सारे शेतकरी तिथं वळालेले आपल्याला पाहायला मिळतात. भरपूर सारे शेतकऱ्यांनी हरभरा पिकाऐवजी या पिकाची लागवड करायचा तिथं निर्णय यावर्षी घेतल्याचं पाहायला मिळतं. कारण शेतकरी मित्रांनो, मला दिवसातून 2-4 का होईना शेतकऱ्यांच्या कॉमेंट येतात की सर तुम्ही राजमा किंवा घेवडा या पिकाबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, 5-6 मिनिटाचा होऊ शकतो. जर तुम्ही 5-6 मिनिटं जर दिले तर तुमचं राजमा किंवा घेवडा या पिकाबद्दल सविस्तर माहिती अतिशय थोडक्यात मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण राजमाच्या ज्या काही व्हरायटी आहेत, घेवडा या पिकात ज्या काही व्हरायटी आहेत तर त्याच्याबद्दल अतिशय थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, भरपूर लोकल कंपन्याच्या याच्यामध्ये व्हरायटी आलेल्या आहेत, परंतु गॅरंटेड किंवा त्या व्हरायटीला बाजारभाव कसा भेटेल याची काही शाश्वती आपण तिथं देऊ शकत नाही. परंतु मी त्या ज्या काही दोन नामांकित जे काही बियाणं आहे तर त्याच्याबद्दल अतिशय थोडक्यात माहिती देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली फुले राजमा या नावाची एक राजम्याची व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा जो कलर आहे तर तो थोडाफार आपल्याला पिंक कलरचा तिथं कलर असल्याचा पाहायला मिळतो आणि दाण्यावरती आपल्याला रेषा असल्याचं तिथं पाहायला मिळत आहे. तर या जी काही वाण आहे तर याचीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे बाजारामध्ये डिमांड असल्याचं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उत्तर भारतातील जे काही लोक आहेत तर त्या जे काही आपल्या चावल, आपण जसं भात वरणासोबत भात खातो तर ते राजम्याच्या भाजीसोबत आपल्याला भात खाताना तिथं पाहायला मिळतं आणि त्या भागामध्ये ह्यो जो काही फुले राजमा आहे तर त्याला जास्तीची डिमांड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे वरुण या नावाची व्हरायटी आहे. तर वरुण या व्हरायटीचा जर कलरचा विचार केला तर थोड्याफार प्रमाणात आपल्याला पांढऱ्या रंगाचे जे काही दाणे आहेत तर ते असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्क्रीनवरती तुम्ही या बियाण्याचे फोटो पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, या दोनच वाणापैकी कोणतंही एक वाण तिथं आपल्याला निवडणं गरजेचं आहे. तुमच्या तिकडच्या जवळच्या चांगल्या कृषी सेवा केंद्रामध्ये हे वाणं 100% आपल्याला भेटून जातील. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्या बाजारपेठेचा जर विचार केला तर आपल्याला लातूर वगैरे, उस्मानाबाद यांसारख्या भागामध्ये आपल्याला याची चांगल्या प्रकारे बाजारपेठ उपलब्ध असल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर एकरी बियाण्याचा जर विचार केला, एका एकरामध्ये किती किलो बियाणं आपण तिथं पेरू शकतो. शेतकरी बंधूंनो, प्रति एकरासाठी आपल्याला 25 ते 30 किलो जे काही राजमाचं बियाणं तिथं लागणार आहे, कारण हा थोडा टपोरा बोल्ड दाणा असतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला याची जी काही बियाणं आहेत, बियाण्याची संख्या आपल्याला तिथं जास्तीत जास्त लागलेली पाहायला मिळेल. त्याच्यानंतर दुसरा अतिशय मोलाचा सल्ला देतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर राजमा किंवा घेवडा लागवड करणार असाल तर आपल्याला याचं जे काही लागवडीची पद्धत आहे तर त्या पद्धतीकडं तिथं लक्ष देणं गरजेचं आहे. तर लागवडीच्या पद्धतीमध्ये तुम्ही शक्यतो 99% जे काही टोकन लागवड पद्धत आपल्याला याची निवडणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, मी टोकन पद्धतीचा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अवलंब करा सांगत असतो, ज्याच्यामध्ये तुमचं सोयाबीन असू द्या, हरभरा असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो भुईमुग असू द्या, यासारख्या पिकामध्ये जर तुम्ही टोकन केली तर एकरी जी काही झाडांची संख्या आहे तर आपल्याला हवी तेवढीच बसते आणि एकंदरीत जे काही झाडाला स्पेस किंवा एरिया वगैरे म्हणतो आपण डेव्हलप होण्यासाठी तर तो योग्य एरिया आपल्याला तिथं पाहायला मिळतो. तर टोकन पद्धतीने जर तुम्हाला लागवड करायची असेल तर 2 फुटाची सरी पाडून घ्या. ती जो काही सरी किंवा जो काही वरचा वरंबा तयार झालेला असतो तर त्या वरंब्यावरती आपल्याला जे काही झिगझॅग पद्धतीने आपण याची टोकन पद्धतीने तिथं लागवड करू शकतो. जर तुम्ही टोकन पद्धतीने लागवड केली तर तुम्हाला बियाणंसुद्धा तिथं कमी लागल्याचं पाहायला मिळणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्ही BBF पद्धतीनं सुद्धा पेरणी करू शकता. ट्रॅक्टर आता BBF पद्धतीचेच झालेले आहेत, भरपूर सारे जे पेरणी यंत्र आहेत तर ते BBF पद्धतीने आपल्याला जे काही राजमाची पेरणी तुम्ही तिथं करू शकता. पेरणी करून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापनाचा विषय राहिला. पेरणी करते वेळेसच आपल्याला खत व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे, कारण 75 ते 80 दिवसाचं जे पूर्ण हे पीक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि अतिशय कमी कालावधीमध्ये जास्तीचं उत्पन्न आपण या पिकाची लागवड करून तिथं घेऊ शकतो. पेरणी करते वेळेस शेतकरी मित्रांनो, आता जर विचार केला जसं सोयाबीन वगैरे आहे, सोयाबीन पिकाच्या मुळापाशी आपल्याला गाठी असल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे मी नेहमी सांगत असतो सोयाबीन पिकाला नत्र टाकण्याची गरज नाही, परंतु याच्या मुळापाशी आपल्याला काही गाठी वगैरे असल्याचं पाहायला मिळत नाही. तर त्याच्यामुळं आपल्याला या पिकाला तिथं खत व्यवस्थापन करताना नत्रयुक्त खताचा वापर करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, नत्रयुक्त खताचा जर वापर कमी केला तर भविष्यामध्ये नायट्रोजनची कमतरता आपल्या राजमा या पिकाला तिथं पडू शकते. तर ती नत्राची कमतरता भागून काढण्यासाठी तुम्ही सुरुवातीच्याच काळात मी तुम्हाला 2-3 खतं सांगतो, त्या 2-3 खतापैकी कोणतंही एक खत निवडा, ज्याच्यामध्ये तुम्ही DAP निवडू शकता 100 किलो, किंवा शेतकरी मित्रांनो 20-20-0-13 निवडू शकता 100 किलो, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 24-24-08 ह्या खताचा वापर करू शकता 100 किलो. आणि ह्या 3 खतापैकी कोणतंही एक खत निवडा आणि याच्यासोबत आपल्याला 25 ते 30 किलो MOP potash compulsory याच खतामध्ये तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, MOP पोटॅशच वापरा, दुसरं पोटॅश वापरू नका, कारण जे पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलॅसिस वगैरे जे पोटॅश आहे तर त्याच्यामध्ये पोटॅशची जी काही मात्रा आहे तर ती कमी असल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे MOP potash RCFचं येतं आहे, IPLचं येतं आहे, 1750 रुपयाला 50 किलोची बॅग आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे झालं खत व्यवस्थापन. हेच 2-3 पैकी कोणतंही एक खत निवडून आपल्याला खत व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे. याच्यानंतर तण नियंत्रणाकडे जाऊया. शेतकरी मित्रांनो, नेमकं असं कोणतं तणनाशक आहे ज्याचा तुम्ही या पिकामध्ये वापर करून 100% तण नियंत्रण तिथं करू शकता. मित्रांनो, तसं तर लेबल क्लेम असलेलं असं तणनाशक नाही, परंतु मी तुम्हाला एक तणनाशक फवारणीसाठी शिफारस करतो, कंपन्या शिफारस करत नाही. हे जे काही तणनाशक आहे तर ते तुम्हाला स्वतःच्या जिम्मेदारीवरती आपल्या जे काही राजमा पीक आहे तर या पिकामध्ये वापरणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये फेमोमासिफेन प्लस फ्युझेलिफ्लॉप ब्युटाईल जो तुम्ही स्क्रीनवरती घटक पाहताय तर हा घटक असलेल्या वेगवेगळ्या कंपन्यांचे तणनाशकं उपलब्ध आहेत. तर तुम्ही त्या तणनाशकाचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 30 मिली फवारणीमध्ये वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये पारिजात कंपनीचं पॅरीफ्लेक्स या नावाने हे तणनाशक आहे, एंडोफिल कंपनीचं बिगुल या नावाने हे तणनाशक आहे, घरडा केमिकल कंपनीचं मस्ताना या नावाने हे तणनाशक आहे. 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली आपल्याला हे तणनाशक तिथं वापरायचं आहे. त्याच्यानंतर फवारणी व्यवस्थापनाकडे वळूया. शेतकरी मित्रांनो, या पिकावरती फक्त पान खाणारी अळी, त्याच्यासोबतच शेंगा पोखरणारी अळी, त्याच्यासोबतच करपा या मुख्य 2 किडीचा आणि 1 रोगाचा तिथं जास्तीत जास्त समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. वेळच्या वेळी जर तुम्हाला अळीची समस्या जाणवली तर तुम्ही कोरेजन, वायगो, इमामेक्टिन बेन्झोएट 5% ज्याच्यामध्ये प्रोक्लेम, EM1 याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकात जर विचार केला तर रेडोमिल गोल्ड, साप पावडर किंवा शेतकरी मित्रांनो ॲमिस्टार टॉप, अवतार यांसारख्या बुरशीनाशकाचा आपल्या पिकावरती आपल्याला वेळच्या वेळी फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हरायटी सांगितली, खत व्यवस्थापन सांगितलं, लागवडीची पद्धत सांगितली, त्याच्यानंतर तण नियंत्रण सांगितलं, रोग किडी नियंत्रण सांगितलं. याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडलाय का खाली कॉमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. प्रति एकरामध्ये उत्पन्नाचा जर विचार केला तर आपल्याला 10 ते 12 क्विंटल प्रति एकराचं सरासरी उत्पन्न शेतकरी मित्रांनो तुम्ही या पिकाची लागवड करून घेऊ शकता. आणि प्रति क्विंटल बाजारभावाचा जर विचार केला तर 9 ते 11 हजाराच्या मध्ये आपल्याला प्रति क्विंटलचा बाजारभावसुद्धा या पिकाचा तिथं पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच तुम्ही या पिकाची लागवडीसाठी विचार करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.